संगम माहुलीमधील महाराणी ताराबाईंच्या ताराराणींची समाधी आजही उपेक्षितच आहे. तसंच ताराराणींच्या समाधीकडे सरकारनं देखील दुर्लक्ष केलंय. दरम्यान झी चोवीस तासच्या मोहिमेनंतर सत्ताधाऱ्यांनी समाधीस्थळाचा विकास करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय. बघूयात.
साताऱ्याच्या संगम माहुलीत ताराराणींची समाधी उपेक्षित. महाराणी ताराराणींच्या समाधीकडे सरकारचं दुर्लक्ष. झी चोवीस तासची आणखी एक मोहीम. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनंतर महाराणी ताराराणी यांनी मराठा साम्राज्य टिकवण्यासाठी मुघलांविरोधात लढा दिला. त्याच ताराराणींच्या समाधीकडे सरकारनं दुर्लक्ष केलंय. साताऱ्याच्या संगम माहुलीत ताराराणी यांची समाधी आजही उपेक्षित आहे. दरम्यान हीच बाब लक्षात आणून देण्यासाठी झी चोवीस तासनं पुन्हा एक मोहीम हाती घेतली आहे.
मी सध्या उभा आहे साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी आणि या ठिकाणी खरं तर इतिहासाचे अनेक साक्षीदार आणि पराक्रम गाजवलेल्या लोकांच्या समाधीची ठिकाणं या संगम माहुलीच्या ठिकाणी आहेत. हेच ते दगड आहेत जे त्या समाधीच्या परिसरात होते आणि ते इथे आणून आता खरं तर इथं ठेवण्यात आलेले आहेत. इथल्या लोकांनी ते खरं तर जतन करून ठेवलेत ग्रामस्थांनी, मात्र असं असलं तरी प्रशासनाची मात्र याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ती फरशी जी आहे ज्याच्यावर छत्रपती महाराणी ताराबाई समाधी असा उल्लेख देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे अनेक वर्षांपासून या संगम माहुली या ठिकाणी खरं तर नदीच्या किनारी कृष्णा आणि कोयना वेण्णा नदीचा जो संगम आहे त्या ठिकाणी ही समाधी होती. मात्र असं असताना त्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं.
ताराराणींच्या उपेक्षित असलेल्या समाधीवरून इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी शासनाला सवाल केलाय. ज्या ताराराणींच्या काळात औरंगजेब Maharashtra च्या मातीत गाडला गेला त्या ताराराणींचा समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करायला एवढा वेळ का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
खरं तर Maharashtra चं हे एक आपण दुर्दैव म्हटलं पाहिजे की ज्या महाराणी ताराबाई साहेबांनी औरंगजेबाला या Maharashtra च्या मातीत गाडलं, औरंगजेबाला ठेचका दिला, औरंगजेबाशी लढून शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य वाचवलं, Maharashtra धर्म वाचवला, अशा महाराणी ताराबाई साहेबांचं स्मारक हे अत्यंत विपन्न अवस्थेत आहे, त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबाची कबर पाडायची मोहीम, सरकार पुरस्कृत मोहीम आपण चालू करतो. आपली स्मारकं आपण चांगल्या पद्धतीनं पहिल्यांदा जतन केली पाहिजेत.
आणि मग त्याच्यावर आपण बोललं पाहिजे असं माझं मत आहे.
Zee चोवीस तासच्या मोहिमेनंतर सरकारनं देखील ताराराणींच्या समाधीची दखल घेतली आहे. सरकार ताराराणी यांच्या समाधीचा विकास करणार असल्याचं मंत्री बावनकुळे यांनी म्हटलंय. तर समाधीचं जतन केलं जाणार असल्याचं आश्वासन सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी दिलंय.
महाराणी ताराराणी यांची समाधी जी आहे ती दुर्लक्षित आहे. सातारा येथे संगबाहुली इथे त्यांची ती समाधी आहे, तिथे दुर्लक्ष आहे. म्हणजे अनेक आता पावलं उचलण्यात येते वेगवेगळ्या समाधी स्थळावर, तर त्या बाबतीत कसं?
त्या बाबतीतही अ, सरकारकडे याचा विचार झाला पाहिजे आणि तो नक्की करू.
ताराराणीची समाधी उपेक्षित आहे. संगम माहुलीतली समाधी आहे, अतिशय जास्त दुरवस्था आहे, कोणाला माहीतच नाही असं उकील.
निश्चित या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा अनेक अशा ज्या समाध्या आहेत त्याचं संगोपन करण्याचं काम Maharashtra शासनाने या अर्थसंकल्पामध्ये त्याच्या घोषणाही केलेल्या आहेत. जे जे आमचे पूर्वज ज्यांनी या Maharashtra साठी योगदान दिलेलं आहे, या देशासाठी योगदान दिलेलं आहे, त्या सर्व समाधींचं असेल, त्यांच्या स्थळांचं असेल, हे आम्ही जतन हे करणार आहोत.
दरम्यान मुख्यमंत्री असताना Eknath Shinde ंनी ताराराणी यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचं आश्वासन दिलं होतं. शिवप्रेमी उदयनराजे आणि शिवेंद्रराजेंच्या मागणीनंतर साताऱ्यात Eknath Shinde ंनी हे आश्वासन दिलं होतं.
महाराणी ताराबाई साहेबांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार करण्याची मागणी तमाम शिवभक्तांनी केली आहे. तसे छत्रपती उदयनराजे व छत्रपती शिवेंद्रराजे यांची देखील आहे. आणि म्हणून आजच्या या पवित्र दिवशी महाराणी ताराबाई यांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार देखील राज्य सरकार करेल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी मी सांगतो.
Zee चोवीस तासनं महाराणी ताराराणी यांच्या समाधीबाबतची मोहीम हाती घेतली आहे. दरम्यान यानंतर सत्ताधारी नेत्यांनी देखील यावर प्रतिक्रिया देत समाधीचं जतन आणि विकास करणार असल्याचं सांगितलंय. तुषार तपासे, Zee चोवीस तास, सातारा.